जुने नाशिकातील खडकाडी भागात त्रंबक पोलीस चौकी मागे दोन मजली जुनी इमारत कोसळली, अनेक जण जखमी. त्रंबक पोलीस चौकी मागे अनवर खान यांच्या मालकीचे घर आहे. काही वर्षापूर्वीच दुमजली घराचे पक्के बांधकाम करण्यात आलं होतं. त्यात खालच्या मजल्यावर एका हॉटेलचे किचन होते, तर वरच्या मजल्यावर नासिर खान भाडे तत्वावर राहत होते. बुधवारी दिनांक वीस रोजी रात्री अचानक दुमजली घर कोसळले. वरच्या मजल्यावर राहत असलेले खान कुटुंबियातील आठ जण मलब्याखाली दबले गेले. अग्निशामक विभागास माहिती मिळताच तीन पथक घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक विभागाचे मुख्य अधिकारी संजय बैरागी यांच्या मार्गदर्शनात किशोर पाटील, प्रदीप बोरसे, सोमनाथ थोरात, दिनेश लासुरे, संतोष मेंद्रे, भीमाशंकर खोडे, इसाक शेख, शिवा ठोंबरे, यश भागवत, वैभव कवरे, अथर्व झुंबळे, महेश शिंदे यांच्यासह अन्य अशा सुमारे चाळीस कर्मचाऱ्यांनी रेस्क्यू करत मोहसेना खान वय चाळीस, नासिर खान वय पंचावन्न, अक्सा खान वय सव्वीस, मुदशीर खान वय एकवीस, आयेशा खान वय पंधरा, आयेशा शेख वय बारा, हसनैन शेख वय सात, जोया खान वय बावीस अशा आठही जणांची सुखरूप सुटका केली. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी जखमींपैकी एकाची गंभीर परिस्थिती असल्याचे सांगण्यात आले. सर्वांना जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. स्थानिक तरुणांनीही धावपळ करत अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांना मदत केली. घडलेल्या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. भद्रकाली पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. घराचे बांधकाम व्यवस्थित नसल्याने घर कोसळल्याची चर्चा परिसरात होती. घडलेल्या घटनेत घराच्या समोर पार्किंग असलेल्या पाच दुचाकी मलब्याखाली दबून नुकसान झालं आहे. तसेच घरातीलही संपूर्ण साहित्याचं नुकसान झालं आहे.
आज दिनांक वीस आठ दोन हजार प- पंचवीस रोजी अ, सव्वा नऊ वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे शिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे का अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली अ, त्रंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलॅप्स झालेली आहे. त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बंब टर्नआउट झाला. घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी, त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहेत. त्यामुळे आम्ही इतर केंद्राची मदत घेतली. तीन बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेनी असतील, आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोचले होते. आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा ते वरती गेले तर दोन मजली इमारत होती, आर सी सी बांधकाम होतं. त्याच्यामुळं ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे. आणि ते सर्व अ, जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत. आणि अशा सर्व लोकांना जवळपास सात लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
किती लोक होते?
सततधार पाऊस चालू आहे. ते पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून एखाद्या वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तो प्राथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलॅप्स झालेला आहे.
सर, जखमींमध्ये काही मुलं?
द- त्याच्यामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे.
हा.
मलब्याखाली कोणी किती लोक होते साधारण? मलबा जेव्हा पडला, जेव्हा मलब्याखाली किती जण आले?
सर्व.
तो ऐसे बैठे थे ऐसा?
हाँ, बस ऐसे बैठे हुए थे.
हाँ, कितने लोग थे?
पाँच सात लोग थे हम.
सात लोग थे और वो अचानक से गिर गया. हाँ, तो अभी इसमें जख्मी कौन हुआ?
और मेरे को मेरा मैं अंदर था, वो नीचे के रूम में थे.
नहीं नहीं वो और बच्ची जो जिसको बोलते आता नहीं वगैरह वो?
वो उसको एंड में निकाले वो.
उसको समझ में नहीं आया कि क्या बोलते भी नहीं आया?
नहीं, वो बोलते भी नहीं आता उसको.
हाँ, तुम सब बाहर भागे तो आगे
बाहर नहीं भागे हम, ऊपर से अंदर फंसे हुए थे, हमने निकाले सबको. गली के मोहल्ले के लोगों ने मिलकर कॉपरेट करके निकाले.
M B news, Nashik.